उन्हाळ्यात चमचमीत तिखट तेलकट नकोसं वाटतं, काहीतरी हलकं फुलकं असे पदार्थ खावेसे वाटतात. तर त्यातल्या त्यात खिचडी एक सगळ्यांची आवडती आणि कुठल्याही वेळेला घरी आपण बनवू शकतो असा पदार्थ आहे. पण नेहमीच्या खिचडीपासून आज काय वेगळं आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bharti Mhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
कैरीची आंबट खिचडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत तांदूळ आणि डाळ. तर इथे या वाटीच्या मापाने एक वाटी भरून मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवायचे आहेत अर्धा ते पाऊण तास. आणि ते डाळ घेतलेली आहे, ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि ती सुद्धा अर्धा ते पाऊण तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर त्याच वाटीचा माप त्या हिशोबाने तांदूळ आणि डाळ घेतलेत आणि भिजत ठेवलेत ऑलरेडी, तर छानपैकी भिजलेले आहेत. आता आपण खिचडी बनवायला घेऊया. पण जशी की आजची आपली kairichikhichadi आहे, तर इथे मी एक मस्त कैरी घेतलेली आहे. आंबट कैरी आहे, छानपैकी अशी कडक आहे, म्हणजे मासाळ आहे, भरलेली आहे. आता याचं वरचं साल काढून आपल्याला खिसून घ्यायची आहे. तर आधी पिलरने साल काढून घ्या. बरेच जण साल सुद्धा ठेवतात, पण त्याला हलकसं कडवट फ्लेवर येतो म्हणून काढलेलं बरं. तर इथे बघा मी किसणीचा वापर करतेय. तुमच्याकडे कुठलाही ग्रेटर वगैरे असेल तेही चालेल, पण शक्यतो एकदम बारीक याच्याने आपल्याला नाही करून घ्यायचं आहे, नाहीतर ते एकदम पेस्ट होऊन जाईल. शिजवताना वगैरे ती पेस्ट होणारच आहे, पण सुरुवातीलाच पेस्ट कशाला करावं, त्यातलं पाणी वगैरे सुटेल, एकदम मऊसूद होईल आणि तसं आपल्याला नको आहे. तर या प्रकारे किसून घ्या. हे बघा, साधारण एक वाटीभर कैरीचा किस आपल्याला मिळतोय. बाट्याचा जो भाग आहे ते फेकून द्यायचं आहे. बरेच जण कालवणामध्ये म्हणजे मासेच्या कालवणामध्ये आम्ही हा बाटा वापरतो, पण इथे आपण भात करतो म्हणून टाकून द्या, किंवा तुम्हाला जे करायचं तुम्ही करू शकता. आता चला आपण खिचडी बनवायला घेऊया. तर त्यासाठी कुकरचा वापर करते, म्हणजे पटकन होऊन जाईल. इथे तीन चमचे तेल गरम करते. सुरुवातीला तीनच चमचे घालायचे आहेत, कारण नंतर आपल्याला तूप वगैरे सुद्धा घालायचं आहे. तर याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचाभर जिरं, त्यासोबत एक किंवा दोन हिरवी मिरची बारीक चिरलेली, दोन चिमूट हिंग, थोडासा कढीपत्ता. चांगलंच तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक कांदा बारीक चिरलेला. कांदा घातल्यानंतर कांदा हलकसं मऊ होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे कैरी.
तर बरोबर एक वाटीभर कैरीचं किस आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे खिसून एवढंच झालेलं आहे. आणि त्यासोबत अर्धा चमचा हळद. चांगलंच परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण घालूया आलं आणि लसूण. तर इथे एक चमचा भरून लसूण घेतलाय आणि अर्धा चमचा आलं, साधारण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आलं. चांगलंच परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भिजवलेली तांदूळ आणि डाळ. तांदळाचं पाणी मी काढून घेतलेलं आहे, थोडंसं राहिलं असेल खाली तर चालतं, काहीच होत नाही. आणि त्यासोबत याच्यामध्ये आपल्याला आता डाळ घालायची आहे. डाळीचं सुद्धा पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता इथे मी तूर डाळीचा वापर करतेय, पण खिचडीमध्ये नेहमीच आपण मूग डाळीचा वापर करतो, कारण मूग डाळ हलकी असते पचायला आणि तूर डाळ तेवढी जड असते. तर जर तुम्हाला तूर डाळ जमत नसेल तर तुम्ही मूग डाळीचा सुद्धा वापर करू शकता. सारखंच आहे, तेवढाच वेळ भिजत ठेवायची आहे आणि घालायचं आहे, बाकी काही करायचं नाहीये. आणि मूग डाळ घालून कशी Khichadi बनवायची त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तर मंडळी नक्कीच पहा. आता याच्यामध्ये घालूया आपण कडकडीत गरम पाणी. आता पाणी किती घालायचं आहे तर साधारण मी पाच वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. त्यासोबत याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला. आता पाच वाटीचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. एक वाटी तांदूळ तर त्यासाठी मी चार वाटी पाणी घेतलंय आणि पाव वाटी तूर डाळ तर त्यासाठी मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला कळलं, असं चारपट झालं. कारण खिचडी एकदम अशी आपल्याला सुटसुटीत नको आहे, खूप जास्त चिकटही होणार नाही, एकदम परफेक्ट होणार आहे मंडळी. आणि याच्यामध्ये आता आपण घालतोय दोन चमचे गुळाची पावडर, कारण आंबट खिचडी आहे, कैरी घातली आहे तर आंबटपणाला बॅलन्स करण्यासाठी थोडंसं गूळ घातलंय. आणि ट्रस्ट मी, बिलकुल गोड वगैरे ही खिचडी लागणार नाहीये, छान कैरीचाच फ्लेवर येणार आहे, पण त्याला सुद्धा बॅलन्स करण्यासाठी थोडंसं गूळ घालावं लागतं. तर सगळे साहित्य आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. परफेक्ट खिचडी होणार आहे, बिलकुल अशी सुटसुटीत होणार नाहीये आणि एकदम अशी सैलसर नाही होणार, एकदम मऊसूद होणार आहे. फक्त एक आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवावी, हाय फ्लेमवर ठेवू नये, लो ते मीडियमवर ठेवा आणि तीन ते चार सिट्ट्या घ्या फक्त. तुम्हाला तुमच्या कुकरचा अंदाज असेल का किती सिट्ट्या लागतात. आणि ट्रस्ट मी, तीन ते चार सिट्ट्यामध्ये करपणार वगैरे नाही किंवा कच्चं सुद्धा राहणार नाही. चार सिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता मी गॅस बंद करतेय. आणि गॅस बंद केल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर थोडा वेळ जाऊ द्या, त्याची वाफ निघू द्या. आणि जर तुम्हाला घाई असेल तर आपण स्वतःच वाफ काढू शकतो, जसे की पळी घ्यायची आणि सिट्टीवर करायची आणि आहे तेवढी वाफ त्याच्यातली काढून घ्यायची, म्हणजे पटकन काम होतं. आणि याच्यामध्ये आणखीन एक प्लस पॉईंट आहे, जर वाटलंच की खिचडी खाली लागतीये तर वाफ काढल्याने आपल्याला ती लवकर चेक करता येते, वेळ जात नाही आणि ती जास्ती अशी कोरडी किंवा करपत नाही. आणि इथे बघा, हळूहळू वाफ काढतानाच मी कुकरचं झाकण हलवतीये, ओपन करतीये.
बिलकुलही अशा अंगावर वगैरे येत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपली कैरी खिचडी तयार झालेली आहे. एकदम गरम आहे म्हणून तुम्हाला थोडीशी अशी चिकट वाटत असेल, पण थोडी थंड होऊ द्या, पाच दहा मिनिटं जाऊ द्या, परफेक्ट खिचडी होणार आहे. कुठेही तुम्हाला तुरडाळ दिसणार नाही. बघा डाळ छानपैकी मिक्स झालेली आहे. तुरडाळीला शिजायला जास्ती वेळ जातो, कमी शिजलं की ती कडक लागते कारण ती मूग डाळ तर नाहीये म्हणून वेळ जास्ती जातो. पण इथे तुम्ही बघू शकता तूर डाळ सुद्धा एकदम मऊ पडलेली आहे, दाताला लागणार नाही, एकदम परफेक्ट झालेली आहे. आता तुम्ही ही अशीच खाऊ शकता, म्हणजे लहान मुलांना तर असंच तुम्ही देऊ शकता, पण खिचडी आहे तर फोडणी तर द्यावीच लागेल. तर झाकण देऊन साईडला ठेवून द्या आणि फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी दोन चमचे तेल गरम करा. इथे तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप घालू शकता, पण बरेच जण तूप जास्ती खायला मागत नाही म्हणून तेल घातलंय. आणि त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या, पाच सहा लसणाच्या पाकळ्या साल काढून घेतलेला आहे, तुम्ही साला सगट घालू शकता. आणि दोन कैरीच्या फोडी घातली आहेत कारण त्याच्याने खरंच खूप छान चव लागते फोडणीला. आणि त्यासोबत पाव चमचा लाल तिखट, जबरदस्त फोडणी होणार आहे मंडळी. छान अशी मिक्स झाल्यानंतर ही फोडणी आपण भातावर घालणार आहोत, पण त्याआधी भातावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आणि ज्यांना तूप लागतं किंवा तूप जमतं त्यांनी याच्यावर दोन ते तीन चमचे तूप सोडावं. आणि आता वरून सोडूया आपण फोडणी आणि तयार झालेली आहे आपली झटपट आणि अतिशय चविष्ट अशी कैरी खिचडी. नेहमीपेक्षा वेगळी आहे, थोडीशी आंबट लागते, पण याच्यामध्ये लसणाचा फ्लेवर त्याचसोबत कैरीचा फ्लेवर जबरदस्त लागतो मंडळी. नक्कीच ट्राय करा. खिचडी आहे तर खिचडीसोबत थोडंसं पापड, या पापडांची रेसिपी सिम्पली स्वादिष्टमध्ये दिलेली आहे, नक्कीच ट्राय करा. त्याचसोबत लाल चटणी किंवा ठेचा काहीही सर्व करू शकता, थोडंसं दही आणि गरमागरम खिचडी. उन्हाळा आहे, खिचडीसोबत तुम्ही ताक देऊ शकता, बुंदी रायता देऊ शकता, पर्सनल चॉईस आहे, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही सर्व करा. किंवा काहीही नसलं फक्त खिचडी असली तरीही चालेल. लोणचं घ्यायची गरज नाही आहे कारण ऑलरेडी आंबट आहे. वरून फक्त तूप सोडलेलं आहे, पुन्हा सोडा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झाली. तर मंडळी I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.